गडहिंग्लज तालुक्यातील इदरगुच्ची आणि हिटणी गावातील चोरीच्या दोन घटना उघडकीस आल्यात. इदरगुच्ची इथल्या चोरीतील एक लाख तीन हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. हुक्केरी तालुक्यातील सोलापूर इथल्या राजासाब गुलाब नाईकवाडे, निपाणीतील दस्तगीर कादरसाब मालोडी अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावं आहेत. गडहिंग्लज तालुक्यात चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी जलदगतीनं चक्र फिरवत इदरगुच्ची आणि हिटणीतील चोरीच्या घटना उघडकीस आणल्यात. गुन्हे शोध पथकातील कॉन्स्टेबल दीपक किल्लेदार यांना मिळालेल्या माहितीनुसार इदरगुच्चीतील अमोल पाटील यांच्या घरात झालेली चोरी उघडकीस आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा इथल्या एका दर्ग्याजवळ संबंधित चोरटा येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून राजासाब गुलाब नाईकवाडे आणि त्याचा साथीदार दस्तगीर मलोडीला अटक केली आहे. इदरगुच्ची आणि हिटणी इथं चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्यांच्याकडून दीड तोळ्याची सोन्याची चेन, त्रेचाळीस ग्रॅम वजनाचा चांदीचा मुखवटा पोलिसांनी हस्तगत केलाय. मात्र हिटणी चोरीतील मुद्देमाल अजूनही मिळालेला नाही. उपअधीक्षक राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक गजानन सरगर, सहाय्यक निरीक्षक रोहित दिवसे, हवालदार अमीर नदाफ, श्रीकांत देसाई, दीपक किल्लेदार यांच्या पथकानं ही कारवाई केली.